महत्त्वाची बातमी आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा दहावीचा निकाल हा उद्या म्हणजे सत्तावीस मेला लागणार आहे. दुपारी एक वाजता ऑनलाईन हा निकाल पाहता येणार आहे. मंडळानं राज्यातल्या एकूण नऊ विभागीय मंडळांच्या वतीनं मार्च दोन हजार चोवीस मध्ये ही परीक्षा घेतली होती आणि दहावीचा निकाल उद्या लागणार आहे. त्यामुळे सर्वच विद्यार्थी आणि पालकांसाठी ही मोठी बातमी आहे. आणि हा निकाल नेमका आपल्याला कुठे पाहता येणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकतो. त्यामुळे दुपारी आता एक नंतर हा निकाल सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे.
तर दहावीचा निकाल कुठल्या संकेतस्थळावर पाहता येईल आपण पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. मग काही संकेतस्थळ आहेत, म्हणजे काही वेबसाईट्स आहेत. Maha result N I C dot in, S S C result M K C L dot org, S S C result dot Maha S S C board dot in या वेबसाईटवर देखील पाहू शकाल. तसंच results dot DigiLocker dot G O V dot in या वेबसाईटवर देखील दुपारी एक वाजता तुम्ही दहावीचा रिझल्ट पाहू शकाल.